मतदार होऊन तू कर रे मतदान, कर्तव्य तुझे हे भावा चल करायला मतदान. कर्तव्य तुझे हे भावा चल करायला मतदान. नको सांगू अडचणवा नको काही काम, मौज मजा नको दादा नको तो आराम. नको सांगू अडचणवा नको काही काम, मौज मजा नको दादा नको तो आराम. पवित्र या दिवशी अन पवित्र या दिवशी होऊ नको तू बेभान. कर्तव्य तुझे हे भावा चल करायला मतदान. कर्तव्य तुझे हे भावा चल करायला मतदान. नको कोणाची साडी अन नको ती गाडी, पाच वर्षासाठी हाती गुलामीची बेडी. नको कोणाची साडी अन नको ती गाडी, पाच वर्षासाठी हाती गुलामीची बेडी. सदविवेक बुद्धीने सदविवेक बुद्धीने देव योग्य तो निवडून. कर्तव्य तुझे हे भावा चल करायला मतदान. ऐक ऐक मतदारा ठेव लोकशाहीची जाण. कर्तव्य तुझे हे भावा चल करायला मतदान. कर्तव्य तुझे हे भावा चल करायला मतदान. धन्यवाद.